मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. तर शिवशरणार्थ मित्रांनो, आज आपण बघतोय व्हाईट सॉस पास्ताची रेसिपी. व्हाईट सॉस पेन्ने पास्ताही म्हणू शकतो आपण त्याला. तर त्यासाठी पाणी उकळायला घेतलं आणि त्यात थोडंसं तेल, एकदम अर्धा चमचा, आणि मीठ, ते पण अर्धा चमचा एवढेच घेतलं तरी चालेल. आणि एक वाटी पास्ता बॉईल करायला ठेवला मी. हा पेन्ने पास्ता आहे. हा पेन्ने पास्ता साठ ते सत्तर टक्के इथपर्यंत उकळवून घ्यायचा. ह्याला अल दांते असंही म्हणतात. एकदा चाकूनी थोडासा कट करून पाहायचा, पूर्णपणे शिजलेला पास्ता नको आहे हा. आणि मग नंतर आपल्याला आवडतील अशा भाज्या, तर मी इथे शिमला मिरची एक अर्धी शिमला मिरची आणि एक मीडियम साईजचा कांदा सौते करून घेते आहे. तर मला कॉर्न्स हे खूप आवडतात, ह्यात कॉर्न्स खूप मस्त लागतात, तुम्ही असतील तर नक्की ट्राय करा. माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून ह्या दोनच भाज्या घेतल्यात मी. तर आता आपण बनवायला घेऊया त्याचा व्हाईट सॉस. त्यासाठी थोडंसं बटर घेतलेलं आहे मी. तर ह्यात हा मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर ॲड केलेला आहे मी, हा मैदा नाही आहे. आणि हे आपण बटरमध्ये छान सौते करून घेऊयात. हा असा काही एकदम ऑथेंटिक पास्ता नाही आहे, पण मला असा सिम्पल आवडतो, तर मग तो आपण बघतोय. आणि मग त्यात फुल फॅट दूध घेतलं आहे मी. हे माझ्याकडे गाईचं दूध आहे, मी गाईचं दूध वापरते. तुम्ही फुल फॅट दूध म्हणजे म्हशीचं दूध वापरू शकता. आणि थोडंसं त्यात पाणी ॲड केलं आणि ह्याला उकळी आल्यानंतर उकडून घेतलेला पास्ता त्यात ॲड केला. आणि मग त्या ज्या भाज्या आहेत आपण परतून घेतलेल्या त्या भाज्या पण ह्यात ॲड करायच्या आणि छान मिक्स करून घ्यायचं. ह्यात तुम्ही corns, baby corn, zucchini, broccoli अशा भाज्या वापरू शकता. आणि ह्यात अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा ऑरिगॅनो इतके स्पायसेस आपण ॲड करायचे असतात. हा पास्ता एकदम माइल्ड असतो, म्हणजे चवीला तिखट वगैरे स्पायसी असा हा पास्ता नसतो. तर हे आणि सगळ्यात शेवटी थोडंसं मीठ ॲड करायचं, एकदम थोडंसं, म्हणजे अर्धा चमचा आणि वर एक पाव चमचा, म्हणजे पाऊण चमचा मीठ असं म्हणलं तरी चालेल, एवढं एक मीठ. आणि शेवटी थोडंसं बटर. झाला आपला पास्ता रेडी आहे. आणि आता आपण हा सर्व करून गरमागरम खाऊ शकतो. तर अशाच कॉन्टिनेंटल डिश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आवर्जून शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि अशा तऱ्हेने आपला व्हाईट सॉस पेन्ने पास्ता तयार आहे. आणि तुम्हाला आपला हा कॉन्टेंट आवडतोय का आणि अशाच आणखी काही वेगळ्या रेसिपी असतील तुम्हीही सजेस्ट करा मला की मी नेक्स्ट काय बनवू, त्यानुसार आपण ट्राय करूया. Thank you.